नमस्ते, माझं नाव धनाजी निवृत्ती यादव, राहणार तांबवे, तालुका कराड. मी 10 जुलैला लागण केली होती.
10 जुलैला.
त्याच्यानंतर डी कॅप्सूलची प्रतिपंप दोन गोळ्या याप्रमाणे आळवणी घातली. आणि ज्या वेळेला आळवणी घालून बाहेर पडलो, त्यानंतर लगेच पाऊस चालू झाला. ते आजपर्यंत म्हणजे साधारण 5 तारखेपर्यंत पाऊसच होता. तरी लागण्याची उगवण क्षमता 80 ते 90% झालेली आहे.
चांगली झालेली आहे.
चांगली झालेली आहे.
पाणी बी साठलं होतं रानात?
पाणी म्हणजे सऱ्यात घुसच दिसत नव्हता, कोंब सुद्धा दिसत नव्हते.
बर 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 तुम्ही डी कॅप्सूल वापरून समाधानी आहे?
डी कॅप्सूलमुळे मला लागण्याची क्षमता कोंबांची भरपूर अशा प्रमाणात मिळालेली आहे.
डी कॅप्सूल वापरून समाधानी आहे?
हा, डी कॅप्सूल वापरून समाधानी आहे आपण.
ओके, धन्यवाद.